गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशाचे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आज पुण्यामध्ये जो सोहळा होतोय घरकुल अभियानाच्या संदर्भातला, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीस लाख जे लाभार्थी आहेत आवास योजनेच्या माध्यमातून, त्यांना ऑनलाईन पद्धतीनं त्यातल्या दहा लाख लाभार्थ्यांना त्यांचा अनुदान थेट त्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे.
ग्रामीण भागातील जनतेसाठी आनंदाचा आणि समाधानाचा दिवस आहे. एकाच दिवशी वीस लाख कुटुंबातील घरांचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर झाल्याचं पत्र अमितभाईंच्या शुभ हस्ते अनेक लोकांना इथे दिलं. त्यापैकी दहा लाख लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचं घर बांधण्यासाठी मदतीच्या पहिल्या हप्त्याचं वितरणही झालं. या ऐतिहासिक सोहळ्याचे खऱ्या अर्थाने उपस्थित झालेले आपले देशाचे कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री अमित शाह साहेबांचं या पुण्यनगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो.
मिळालं तुम्हाला कुठल्या योजनेतून घर मिळालं? कुठं?
पद्मा किरण तोडकर, राहणार शंभू.
वंदन करतो स्वराज्याच्या संकल्पक राजमाता जिजाऊ.
आमच्या गावामध्ये घरकुलांचा लाभ भरपूर झालेला आहे.
शारदा दिगंबर पाटील, हानीमनाळ गावची रहिवासी असून मी आज या घरकुल योजनेची लाभार्थी आहे. ते पाच वर्षाला मी घरकुल योजनेसाठी अप्लाय केला होता, पण आतापर्यंत मला अद्याप घर नव्हतं. पण मोदी शासनाने माझं हे प्रकल्प मंजूर करून मदत दिली, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मानते.
प्रकाश नंदनवडे, मी राहणार कसबा नूल. मी तराणी महिला बचत गटाचा अध्यक्ष आहे.
कौतुक करावं वाटतं की माझ्या स्वप्नात बी साहेब तसं होतं. आम्ही बोलत होतो गुरुदेव साहेब की बचत गटांना काहीतरी मोठे कर्ज उपलब्ध झाले पाहिजेत, त्यांचे व्यवसाय चालले पाहिजेत, व्यवसाय हाताला काम दिलं पाहिजे. त्यातलं एक बरं वाटलं की मला नूलचं की पन्नास लाख रुपये तिने कर्ज काढून ती योजना चालू केली आहे. त्या बचत गटाचं कौतुक करतो.
दहा लाख लोकांना एका क्लिकवर त्यांचे पहिला टप्पा म्हणजे अनुदानाचा पहिला टप्पा आज मिळणार आहे.
सोनाबाई मलगुंडा पाटील, गाव बेलवडी.
धन्यवाद शिंदे साहेब.
प्रधानमंत्री आवासमध्ये घर मिळाले.
पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना एक आहे. घरकुल मंजूर आहे परंतु जागा नाही आहे स्वतःची, अशांना आपण पन्नास हजार रुपयाच्या मर्यादेपर्यंत पूर्वी द्यायचो. ही मर्यादा शासनाने वाढवून आता एक लाख रुपये केलेले आहे. हा एक महत्वाचा बदल आहे. आणि एक लाख रुपये आपल्याला आता जरी जमीन विकत घ्यायचं ठरवलं आणि एक लाखाच्या मर्यादेपर्यंत जर तो व्यवहार असेल तर तुम्हाला एक लाखापर्यंत किंवा ती जमिनीची व्हॅल्यू जे काही कमी असेल ते, परंतु एक लाख मला वाटतं आपल्या पूर्ण गडहिंग्लज तालुक्यात एक लाखाचाच मार्केट रेट असेल कदाचित. दुसरं म्हणजे रक्ताच्या नातेसंबंधात कधी कधी काय होतं की घरकुल असतं आपल्या मिसेसच्या नावावर मंजूर झालेलं, परंतु जागा असते पतीच्या नावावर. मग ते जा मिसेसच्या नावावरची जागा म्हणजे जागा नसल्यामुळं तर पती आणि पत्नी एकत्रीकरण कुटुंबाची व्याख्याच मुळात ते आहे ना, त्यामुळं असा काय कोणाच्या मनात संभ्रम असू नये की माझ्या बायकोच्या नावावर घरकुल मंजूर झालंय आणि जागा माझ्या नावावर आहे, तर असं काय होणार नाही. त्या घरकुल शंभर टक्के मंजूर होईल.
चंदगड विधानसभा आणि कागल विधानसभा याच्यामध्ये जवळजवळ छत्तीसशे पेक्षा जास्त घरकुल मंजूर झालेले आहेत. आज नरेंद्र मोदी साहेबांची एकच भावना होती की बाबा हर घर जल, हर घर स्वच्छता मुक्त असावं. मागील काही दहा वर्षामध्ये जे काही आपल्याला उघड्यावरती स्वच्छता करणारे लोक दिसत होती ती आता दिसत नाहीत. मोदी सरकारने विचार केला की बाबा ह्या घरकुलांची योजना म्हणजे काय आहे, प्रत्येक एका माता भगिनीला, प्रत्येक एका कुटुंबाला घराची आवश्यकता आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.